राम राम मंडळी, शेतकरी राजामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कपाशीला आपल्या पातेगळ लागती. पातेगळ कशामुळं लागती? मधात ऊन पडतं, उन्हामुळं, आणि ऊन पडल्याच्या नंतर पाऊस पडला की ते आडम बसतात. आडम बसल्यामुळे पातेगळ होते. त्याच्यासाठी कोणतं कोणतं औषध आणलं पाहिजे? पॅनोफ्लेक्स आणि बोरान कंपनी हे दोन्हीची हाणायला पाहिजे. मित्रांनो, कोणी नवीन असन चॅनलला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ह्या व्हिडिओमधून तुम्हाला माध्यमातून काहीतरी आम्ही सांगतो. हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मग व्हिडिओकडं वळूया. पॅनोफ्लेक्स कशासाठी मदत करतो? पाते गळीसाठी करतो, पाते थांबवतो आणि पांढऱ्या मुळीसाठी उलट चांगलं असतं. त्याच्यामुळे मित्रांनो, हे मुळे 15 लिटरच्या पंपामध्ये 4 नाही तर 5 मिली वापर करायचा. जास्ती वापर केली की फायदा होत नाही. एका एकरात वापरायचा. पॅनोफ्लेक्सचा वापर 40 नाही तर 50 मिली वापरा, याच्यापेक्षा जास्ती वापरू नका मित्रांनो. कॅनोफ्लेक्सचा पाहिलं तर 100 मिलीची बॉटल 100 रुपयात मिळते. तर आपले एका एकरामध्ये एक टाकीला 15 मिली टाकीला 5 रुपये पडतो. हे व्हिडिओ कसा वाटला कसा नाही, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये आम्हाला कळवा. जय जवान जय किसान.